नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज आपण बनवणार पावसाळ्यातली भाजी अळूचं फतफतं. अळूची भाजी आणून आपण ती पानं देठं काढायची, पानं एका बाजूला काढायची आणि देठं एका साईडला काढायची. नंतर ती पानं आपण एकत्र चार पाच पानं अशी घेऊन एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. बारीक चिरली पाहिजे म्हणजे ती लवकर शिजतात. जर आपल्याला चिरताना हाताला खाज वगैरे उठत असेल तर आपण हातात प्लॅस्टिक घालायचं आणि नंतर ती भाजी चिरायची, म्हणजे कसं हाताला खाज उठणार नाही. अशी भाजी आपली चिरून झाली की हातात आपण प्लॅस्टिक घातलेलं असतं. नंतर भाजी सर्व चांगली धुवून धुवून झाल्यानंतर आपल्याला हाताला खाज उठते तर आपण गरम पाण्याने हात धुवायचे. कोमट पाणी घ्यायचं, त्याच्याने हात धुवायचे चांगले. थोडा हाताला कोकमसुद्धा चोळला तर हाताची खाज कमी होते. देठं एकत्र करायची, देठं एक चार पाच देठं आपल्या हातात घ्यायची आणि ती देठंसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. अशी देठं घेऊन घ्यायची. ही पावसाळीच भाजी मिळते, फक्त पावसाळ्यात मिळते. ही बा देठं आपण एकदम बारीक चिरून घ्यायची, देठंसुद्धा बारीक चिरायची. अशा प्रकारे आपण सर्व देठं चिरून घेऊया. सर्व देठं चिरून झाली की आपण एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये ती भाजी सगळी टाकायची आणि भाजी स्वच्छ धुतली पाहिजे, साफ धुवून घ्यायची. एक दोन तीन पाण्यामुळे पाण्यामध्ये ती धुवून घेतली पाहिजे. हातात आपण प्लॅस्टिकची पिशवी घालायची, खाज उठत असेल तर हाताला खूप खाज सुटते, म्हणून आपण हातात प्लॅस्टिकची पिशवी घालून ही भाजी साफ एकदम धुवून घ्यायची. साफ धुतल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं. आपल्याला कुकरमध्ये लावायचं असेल तर कुकरमध्ये सुद्धा आपण एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचं किंवा पातेल्यात शिजवायचं. साफ पाणी नितळून पाणी बघा कसं खराब निघतं, तसं भाजी आपल्याला साफ धुवावी लागते. रानातली भाजी असते ना, म्हणून ती स्वच्छ एकदम धुवून घ्यायची. पुन्हा एकदा आपण चांगल्या पाण्यामध्ये पुन्हा एकदा धुवून एकदा घेऊया. हे पाणी एकदम काढून घ्यायचं, सगळं पाणी काढायचं, ह्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं जास्त, कारण का आळूला पाणी सुटतं. नंतर मी धुवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक रात्री भिजवत घातलेले चणे भिजवून घ्यायचे. चणे भिजत घातलेले पाच ते सहा सात भिजत घालायचे चणे, आणि ते चणे आणि माझ्याकडे थोड्या फणसाच्या बिया होत्या म्हणून मी त्यासुद्धा टाकल्या त्याच्यामध्ये. आपल्याकडे वाल असतील तर वालसुद्धा टाकले तरी चालतात, पण ते अख्खेच टाकायचे, सोलून नाही टाकायचे. एक चार ते पाच मिरच्या टाकल्या. मिरच्या आपण उभ्या चिरून घ्यायच्या, नंतर टाकायच्या आणि शेंगदाणे टाकायचे. नंतर आपण गॅसवर ठेवून एक आपण सर्व असं मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवायचं. पाच ते दहा मिनटं झाकण ठेवलं ना त्याला पाणी, अळूला पाणी सुटतं. मग ते पुन्हा एकदा पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं चांगलं चमच्याने आता मिक्स करून घेऊया. अळू चांगला शिजायला पाहिजे, शिजला तर त्याची टेस्ट छान येते. चांगला शिजला पाहिजे. कवळा अळू असला की तो पटकन शिजतो. पुन्हा आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक आपण आता पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर तो खाली काढून गरम गरम असतानाच आपण तो रवीने घाटायचा, कारण का गरम गरम असताना घातला ना की तो लवकर बारीक होतो एकदम. चांगला अगदी चांगला घाटून घ्यायचा. माझा अळू बघा कसा शिजलाय तो, छान शिजला ना एकदम. आता आपल्याला ह्याला थोडं तेल थोडं जास्त घालायचं. एक चार चमचे मी तेल घातले. त्याच्यामध्ये आपण लसूण घ्यायचा. लसूण सालीसकटच घ्यायचा, सोलायचा नाही. सालीसकट घेतला की त्याची टेस्ट छान होते. एका बा खलबत्त्यात आपण तो बारीक ते कुटून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये तेलामध्ये राई आणि लसूण टाकायचा. लसूण चांगला थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता टाकला की नंतर आपण त्याच्यामध्ये थोडा हिंग घालूया. एक अर्धा चमचा हिंग घातला. नंतर एक आपल्या टेस्टप्रमाणे चमा लाल मिरची पावडर घालायची. मी दोन चमचे घातला आहे, कारण आपण मिरच्या चार ते पाच घातल्या आहेत. आणि गरम मसाला एक चमचा. गरम मसाला घातल्यानंतर एक अर्धा एक चमचा हळद घालायची आणि तो पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचा. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मिक्स करायचा. चांगला मिक्स झालं की आपण ते अळू ओतायचं आणि लगेच झाकण मारायचं, कारण का ती वाफ आतल्या आत राहते आणि लसूणची टेस्टसुद्धा त्याला लागते, म्हणून ते झाकण मारायचं लगेच. झाकण मारून झाल्यानंतर बघा कशी तरी आली वरती. तर गरम गरमच नंतर मीठ टाकायचं, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ते पुन्हा आपण आता एकदा एकदा आपण मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जास्त पाणी घालायचं नाही. सर्व मिक्स झालं. ह्याला खाज असते म्हणून त्याच्यात आपल्याला आंबट घालावं लागतं काहीतरी, म्हणून आपण आता चार ते पाच साली मी कोकमच्या टाकते.
थोडं आंबट टाकलं ना की त्याची खाज कमी होते, नाही तर घशाला खवखवतो तो, म्हणून आंबट घालायचं असं. आणि त्याला पुन्हा आता एक थोडा वेळ झाकण मारून एक पाच ते दहा मिनटं चांगली खळखळून उकळी आली पाहिजे. खळखळून उकळी आली की आपलं झालं अळूचं फतफतं तयार. आणि नंतर माझ्याकडे कॉर्न होता, मग मी तो बॉईल करून तो कॉर्नसुद्धा अळूच्या फतफत्यामध्ये टाकला. कॉर्न टाकूनसुद्धा छान लागतो. असं झालं माझं अळूचं फतफतं तयार. हे आपल्याला भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर, चपातीबरोबरसुद्धा आपण खाऊ शकतो. खूप छान लागतं. एकदा तुम्ही करून बघा.